जय भीम. आपण रमाई स्मारक इथं आलेलो आहोत. भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समन्वय समिती विठ्ठलदादा गायकवाड यांच्याकडून आज जयंतीविषयी थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. गेली 12 वर्ष विठ्ठलदादा इथं ही जयंती साजरी करतात आणि असं कुठल्याही क्षेत्रातला असा व्यक्ती नाही की त्यांनी दादांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलं नाही. भरपूर लोकांना, महिलांना त्या खूप मोठ्या संख्येने प्रचंड इथं ह्या रमाई महोत्सवामध्ये गर्दी असते. आपण जाणून घेऊयात की ह्या वर्षीची रमाई जयंती कशी असणार आहे.
सर्वप्रथम आम्ही भारतीय न्यूज चॅनलचे आदरणीय संघमित्राताई, त्याचप्रमाणे वादळ या चॅनलचे आदरणीय सतीशजी दळवी सर यांचं मी मनापासून कौतुक करतो. ते यासाठी माणसाचा खून कलम 302, चोर, दरोडेखोर, भ्रष्टाचारी यांचे या गुन्हेगारांना, चॅनेलवाल्यांना फोनच फोन, परंतु त्यागमूर्ती रमाईला आज विचारतंय कोण? अशा काळामध्ये घर तिथं रमाई या अभियानांतर्गत महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं आपण रमाई महोत्सव साजरा करत असतो. महामाता रमामाई भीमराव आंबेडकर यांची यंदाची 128वी जयंती आहे आणि महामाता रमामाई भीमराव आंबेडकर यांचा या देशातील लोकसहभागातील हा रमाई महोत्सव आहे. हे रमाईचं स्मारक आहे. हे सर्व जे चालतं ते लोकसहभागातून चालतं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी, त्यांचा मूळ संदेश घराघरात पोचवण्यासाठी खरं तर या रमाई महोत्सवाचं आयोजन आहे. घर तिथे रमाई या अभियानांतर्गत 1 फेब्रुवारी शनिवार ते 7 फेब्रुवारी शुक्रवार 2025 दरम्यान दररोज सायंकाळी 5 ते रात्र 9 वाजेपर्यंत महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक वाडिया कॉलेज समोर या ठिकाणी विविध लोकप्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता महामाता रमामाई भीमराव आंबेडकर यांचे नातू वंदनीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये या रमाई महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. खरं पाहिलं तर हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार व्हावं व आपल्या आईला वंदन करावं याच उद्देशाने आम्ही भारतीय न्यूज चॅनल व वादळ यांच्या माध्यमातून मी आपणास हात जोडून विनंती करतो की आपण आज घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळं, आज आपण खातोय तो घास रमाईमुळं, आणि म्हणून या रमाईंचे विचार घराघरात पोचवण्यासाठी सर्वप्रथम रमाई ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन 1 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे रमाईच्या लेकरांचे कविसंमेलन, रामजी बाबा आंबेडकर पुरस्कार, चर्चासत्र, परिसंवाद, आरोग्यावरचे प्रश्न, यंदा संविधानाचा अमृत महोत्सव आहे, त्या अमृत महोत्सवावर्षी संविधानावरती विशेष चर्चासत्र आपण या ठिकाणी घेत आहोत. रमाई म्हणजे काय, तर सर्व महापुरुष महामातांची बेरीज म्हणजे रमाई. म्हणून यावेळेस आपण जाणीवपूर्वक जिजाई ते रमाई, सावित्रीमाई ते रमाई, फातिमा बी शेख ते रमाई, मदर तेरेसा ते रमाई, मुक्ता साळवे याचा अर्थ मुक्ताई, मुक्ताई ते रमाई, असे वेगवेगळे साहित्यिक यांना बोलवून, नामवंतांना बोलवून या ठिकाणी या सर्व मानवतावादी महामातांच्या आणि महापुरुषांच्या विचारांना उजाळा देणे म्हणजेच रमाई महोत्सव साजरा करणे हा या महोत्सवाचा मुख्य गाभा आहे. खरं पाहिलं तर या महोत्सवामध्ये अनेक दिग्गज उपस्थित राहणार आहेत. सुनेत्राताई अजितदादा पवार, MITचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड, या महोत्सवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद आडकर, जागतिक कीर्तीचे विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, ज्यांनी रमाईसाठी 10 लक्ष रुपये देणगी देऊन आपल्या आईच्या प्रती आदर व्यक्त केला, ते आमदार ॲडव्होकेट डॉक्टर विश्वजित कदम, MSCBचे प्रमुख राजेंद्र पवार, माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे, अरविंदभाऊ शिंदे, प्रशांतदादा जगताप, रवींद्र माळवतकर, परशुराम वाडेकर, त्याचप्रमाणे आंबेडकर चळवळीतील सर्व पक्ष, संघटना, नेते, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा रमाई महोत्सव आपण लोकसहभागातून या ठिकाणी साजरा करीत आहोत. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, मी सर्व भारतीयांना विनंती करतो की आपल्या या रमाईला वंदन करण्यासाठी आपण सर्वांनी दररोज सायंकाळी 5 ते रात्री 9 या दरम्यान या ठिकाणी उपस्थित राहून रमाईला वंदन करावं व आपलं जीवन सार्थक करावं, हीच तुम्हाला सर्वांना मी महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं व समितीच्या सर्व पदाधिकारी, सर्व नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनींच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या डोळ्यात जे आनंदाश्रू आले की मला वाटायचं मीच काम करतोय, परंतु माझ्यापेक्षाही Vaadal News चॅनल, आम्ही भारतीय न्यूज चॅनल हे सुद्धा तेवढ्याच ताकदीने रमाईच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून सुरुवातीपासून 2014पासून आजपर्यंत एकही रुपयाची अपेक्षा न करता केवळ आपल्या आईचा विचार घराघरापर्यंत पोचवावा या उद्देशाने आदरणीय दळवी साहेब, संघमित्राताई हे आपल्यापर्यंत हा विचार पोचवत आहेत, म्हणून त्यांचं देखील पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि आपण सर्व भारतीयांनी रमाई महोत्सवास वेळेवर उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई, जय भारत.